लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गौराईच्या मूर्तीं मुखवटे बनवण्यात कारागीर व्यस्त. गणेशोत्सवाच्या काळामध्ये महालक्ष्मी बसवण्याची परंपरा असून महालक्ष्मीची येवल्याच्या विविध घरांमध्ये स्थापना करण्यात येत असते. याच महालक्ष्मीचे मुखवटे तयार करण्यात कारागीर व्यस्त असून महालक्ष्मीच्या मूर्तीं व इतर सजावट साहित्यांच्या किमतीत तीस ते चाळीस टक्केनं वाढ झाली आहे. येवल्यातील सुरेश विश्वंभर हे गेल्या वीस वर्षापासून महालक्ष्मीच्या मूर्ती तयार करण्याचं काम करत असून महाराष्ट्रासह येवला शहरामध्ये गणपती उत्सवामध्ये महालक्ष्मी बसवण्याची परंपरा असून याच महालक्ष्मीच्या मुखवटे तसेच इतर साहित्यांमध्ये तीस ते चाळीस टक्केनं वाढ झाली आहे. यावेळी शाडू मातीचे देखील मुखवटे, वेगवेगळ्या प्रकारचे महालक्ष्मीचे सजावट साहित्य देखील बाजारात दाखल झाले असून या साहित्यांच्या किमतीत तीस ते चाळीस टक्केनं वाढ झाली असल्याची माहिती कारागिरांनी दिली आहे. तीन दिवस चालणारा हा महालक्ष्मीचा सोहळा असून याच महालक्ष्मीकरता लागणारे मुखवटे तसेच इतर साहित्यांच्या कामात कारागीर व्यस्त असल्याचं चित्र येवल्यात दिसत आहे.